कधी काळी मुंबई शेजारील एक उपनगर अशी ओळख असलेलं ठाणे आता स्वतःची ओळख दिमाखानं मिरवत आहे. घड्याळाचे काटे कोणासाठी थांबत नाहीत, पण ठाण्याच्या ट्रॅफिकनं ते रोखून धरले होते. हा रोज लाखो नागरिकांच्या आयुष्यातून निसटणारा वेळ होता, हरवलेली संधी होती आणि कुटुंबासोबतचा निसटलेला क्षण. पण आता हे चित्र बदलणार. ठाणे बोरिवली ट्विन टनेलच्या रूपात वेग अवतरणार. 10.25 किलोमीटर लांबीचा हा टनेल मुंबईला ठाण्याशी जोडणारा दुवा. प्रत्येक टनेलमध्ये 3 लेन्स आणि आपत्कालीन लेन, दर 300 मीटरला क्रॉस पॅसेज, वायू विजन प्रणाली, अग्निशमन यंत्रणा, स्मोक डिटेक्टर्स, LED सूचना फलक म्हणजे सुरक्षिततेची हमी. आता 1.5 तासांचा ठाणे बोरिवली प्रवास अवघ्या 12 मिनिटांवर येणार. हा सामान्यांना परत मिळालेला त्यांचा वेळ आहे. तो वेळ आता ट्रॅफिकमध्ये नाही, तर आपल्या कुटुंबासोबत घरात व्यतीत होईल. जगणं झालंय छान, कारण धनुष्यबाण.